आजच्या व्हिडिओमध्ये सर्दी, कफ, खोकला झाल्यानंतर बाळाला कोणता आहार द्यायचा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर्दीच्या दरम्यान बाळाला नॅचरली उष्ण असणाऱ्या पदार्थांची जास्त गरज असते. यामध्ये तुम्ही बाळाला काढा देऊ शकता, तुळशीच्या पानां जे काही तुळशीच्या पानांचं पाणी आहे ते देऊ शकता, हळदीचं दूध तुम्ही बाळाला देऊ शकता. वेगवेगळे सूपचे प्रकार तुम्हाला बाळाला द्यायचे आहेत, जसं की भाज्यांचं सूप आहे किंवा टोमॅटोचं सूप आहे, मशरूम सूप आहे, चिकनचं सूप तुम्ही बाळाला देऊ शकता, मटनचं सूप तुम्ही बाळाला देऊ शकता, उकडलेली अंडी तुम्ही बाळाला देऊ शकता. खिचडीचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला बाळाला करायचे आहेत. फक्त ही खिचडी थोडीशी मऊ असावी, सॉफ्ट असावी, पातळ असावी. या व्यतिरिक्त तुम्ही बाळाला वरण भात, तूप भात किंवा रसम बाळाला बनवून देऊ शकता किंवा जे पोंगल आहे ते सुद्धा तुम्ही बाळाच्या आहारामध्ये समावेश करू शकता. याशिवाय भरपूर तूप घातलेला रव्याचा, मुगाचा किंवा बेसनचा हलवा तुम्ही बाळाला देऊ शकता. बाळ जर खूपच लहान असेल तर अशा वेळी वेगवेगळ्या फळांच्या प्युरीज बाळाला देऊ शकता, डाळिंबाचा ज्यूस तुम्ही बाळाला देऊ शकता. एक वर्षापेक्षा मोठ्या बाळाला हळदीचं दूध किंवा जे लिंबू आणि मध आहे यांचं पाणी करून ते तुम्ही बाळाला थोड्या थोड्या वेळाने पाजू शकता.